बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण बारावे. दरवाजा वाजल्याचा आवाज आला. कोण आला आता आणि नसती बलामत असं पुटपुटत दार उघडण्यासाठी हसीना उठली. एवढ्यात धाड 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 पुन्हा आता जरा जोरातच दार वाजल्याचा आवाज आला. आले आले. दाराजवळ येऊन हसीनाने आतूनच विचारलं, कोण आहे? उत्तर आलं नाही, पण पुन्हा दारावर थाप. कोण आहे? बोलत का नाही? मैं हूं. बाहेरून बायकी आवाज आला आणि तोही मराठीतून नव्हे तर हिंदीतून. हसीनाला आश्चर्य वाटलं. कोण आला असेल? क्षणभर तिला भीती वाटली. बाहेरच्या या अशा वातावरणात अमराठी स्त्री आपल्याकडे कोण आणि का आली असेल? कोण आहे? हसीनाने पुन्हा विचारलं. मैं हूं, दरवाजा खोलो. एवढ्या अधिकारवाणीनं कोण दार उघडायला सांगत असेल? दरवाजा खोलो ना. कोण आहे? मैं मैं हूं. नाम क्यों नहीं बताती? मैं हूं आपकी भाभी, जल्दी से दरवाजा खोलो. हसीनाला आश्चर्य वाटलं. भाभी? भाईजानची बायको, त्याची बेगम आणि आपल्या घरी? विश्वासच बसत नव्हता. दरवाजा खोलो ना. बाहेरून पुन्हा आवाज येताच हसीनाने दरवाजा उघडला. दारात खरोखरच तिची भाभी शबाना होती. काहीशी घाबरलेली, बावरलेली, काळजीने चेहरा काळवंडलेली भाभी. भाभी आप यहाँ? मुझे तो यकीन ही नहीं होता. अंदर तो आने दो. अहो भाभी. दारातून बाजूला होऊन तिनं शबानाला आत घेतलं. पुन्हा दार बंद करून आतून कडी लावून टाकली. कैसे याद आई गरीब की? हसीनानं विचारलं. पण शबानाचं तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. इकडं तिकडं पाहत तिनं विचारलं, भाई साहब नहीं है क्या घर में? है तो ऊपर वाले कमरे में है, हसीना म्हणाली. उससे कुछ काम है? बुलाऊं? अरे नहीं नहीं, शबाना गडबडीत म्हणाली, उससे मत बुलाओ. अच्छा ठीक है, बोलो कैसे आना हुआ? अम्मी कैसी है और भाईजान क्या चल रहा है उसका?
कुछ मत पूछो. मतलब क्या हुआ? मुझे कुछ पता नहीं, बस इतना मालूम है वो ठीक नहीं है, उनका कुछ भी ठीक नहीं है. मुझे तो डर लग रहा है. रात रात वो घर आते नहीं और जब आते हैं तब भी सोते नहीं. किसी ना किसी से फोन पर बातें करते रहते हैं. ना खाते हैं, ना पीते हैं, ना सोते हैं, ना किसी से बोलते हैं. हंसने की बात तो छोड़ दी, न जाने उनका क्या चल रहा है. मैं तो डर के मारे रोज मरी जा रही हूं, कुछ हो गया तो. शबाना खरोखरच खूप घाबरलेली होती. कुछ नहीं होगा, तू घबराना मत. हसीनाने शबानाचा हात हातात घेतला. म्हणाली, कुछ दिनों की ही बात है, सब ठीक हो जाएगा. और तब तक कुछ हो गया तो? कुछ नहीं होगा भाभी, ऐसा सोचना भी नहीं. सोच सोच कर मेरा सिर फट जा रहा है. क्या करूं? क्यों इतिहास के पत्ते उल्टे फुलटे करते हैं लोग? वो अफजल खान, वो शिवाजी, सदियां बीत गई. जो हुआ सो हुआ, उसे भूल क्यों नहीं जाते? वही बात लेकर आज क्यों झगड़ते हैं? झगड़ा करने से, दंगल भड़काने से, खून खराबा करने से क्या मिलता है? आखिर जाने तो आम आदमी की ही जाती है ना. समझते क्यों नहीं है? सच है आपकी बात, पर भाभी हम क्या कर सकते हैं? वही तो रोना है, हम कुछ नहीं कर सकते, कुछ नहीं. हमारे हाथ में कुछ भी नहीं है. वो मर्द चाहे हिंदू हो चाहे मुसलमान, वो रास्ते पे आते हैं, झगड़े करते हैं, खून खराबा करके अल्लाह को प्यारे हो जाते हैं, लेकिन भुगतना हम औरतों को ही पड़ता है ना. यह कैसा है न्याय दीदी? हम औरतें कुछ नहीं करते, फिर भी शिक्षा हम ही को ही मिलती है. मर्दों को कुछ हो गया तो हम क्या करें? बाल बच्चों का क्या होगा? समझते क्यों नहीं है वो? ये कैसी पट्टी बंदी है आंखों पर? शबाना तडतडत होती. मनातला राग, आकस, भीती, अस्थिरता बोलून दाखवताना परिस्थितीवर नेमकं बोट ठेवीत होती. हसीनाला समजत नव्हतं शबाना नेमकी आली आहे कशासाठी. हे सांगण्यासाठी तर निश्चितच नाही, मग कशासाठी आली आहे ही? शेवटी तिनं शबानाला सरळच विचारलं, भाभी ये बताने आई है आप? अरे नहीं, वो बात तो मैं भूल ही गई. अब बताओ कैसे आना हुआ? हुँ? भाईजान ने परमिशन दे दी मेरे घर आने के लिए?
हाँ, उन्होंने ही भेजा है. क्या उन्होंने भेजा है? हसीनाला आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला. त्याला आपल्या वागण्याचा पश्चाताप झाला असावा म्हणून त्यानं आपली विचारपूस करायला भाभीला पाठवलं. हसीनाचं काळीज भरून आलं. शेवटी रक्ताचं नातं ते रक्ताचंच. दीदी, शबाना चाचरत म्हणाली, उन्होंने क्या उन्होंने मेरी हालचाल पूछने भेजा है ना? ठीक है, आखिर भाई तो है मेरा. नहीं नहीं, वैसी बात नहीं. तो उन्होंने, शबाना अडखळली. बोलना भाभी, उन्होंने क्या? उन्होंने पिस्तूल मांगा है. पिस्तूल? हसीना आश्चर्याने म्हणाली, कहाँ की पिस्तूल? वो भाई साहब के दोस्त ने जो दिया था. कौन दोस्त? वो सर्जेराव. सर्जेराव ने भाई साहब को पिस्तूल दिया था, वो मांगा है आपके भाईजान ने. हमारे पास कोई पिस्तूल बिस्तूल नहीं है. हसीनाच्या मस्तकात मुंग्या फिरू लागल्या. सर्जेरावाचा डाव तिच्या लक्षात येऊ लागला आणि भावाचा राग. आणि ही भाभी नवऱ्याची चमची पिस्तूल मागायला आली आहे. पण ती ती तरी काय करणार बिचारी? नवऱ्याचं काम, त्याचा हुकुमनामा मानलाच पाहिजे तिला. दीदी, वो पिस्तूल. कहा ना हमारे पास नहीं है. नहीं कैसे? सर्जेराव ने दिया है. किसने कहा? उन्होंने, सर्जेराव ने ही कहा कि उन्होंने भाई साहब को पिस्तूल दिया और वही पिस्तूल आपके भाईजान ने मांगा है. भाभी, झूठ नहीं बोलूंगी, पर हमारे पास सचमुच कोई पिस्तूल नहीं है, यकीन कर. शायद आपको पता नहीं होगा. शबाना म्हणाली, जरा भाई साहब से पूछ तो लो. नहीं, उसे इस झमेले में मत लेना. कैसा झमेला? मुझे कुछ पता नहीं. उन्होंने जो कहा वही मैं आपसे बोल रही हूं. बुलाओ भाई साहब को और पूछो. भाभी, ये कैसा काम लेके आई है तू? तुझे जरा भी बुरा नहीं लगा? लगा लगा, बहुत बुरा लगा, बहुत शर्म आई. मैंने ना भी कहा ये काम करने के लिए, पर पर आपके भाईजान ने.
शबाना रडायला लागली. क्या हुआ भाभी, क्या किया भैया ने? पदर बाजूला सारून तिनं आपला खांदा दाखवला. लाल काळे चट्टे पडले होते. क्या किया भैया ने? पिटा और और क्या करता, मर्द जो है. फिर भी मैंने यहाँ आने के लिए ना कहा तो उसने उसने तलाक देने की धमकी दी. मैं क्या करती दीदी, औरत जो हूं, आई लाचार बेबस होके. ती हुंदके देऊन रडायलाच लागली. दोघींच्या बोलण्याचा आणि शबानाच्या रडण्याच्या आवाजाने राजाराम खाली आला. आश्चर्याने म्हणाला, अरे भाभी, कैसा आना हुआ? हां, काय काम काढलं? शबानाने स्वतःला सावरलं, आवरलं, वितळलेल्या भावनेला बांधून टाकलं करकचून. ती म्हणाली, भाईसाहब वो पिस्तूल, यांनी पिस्तूल मागितलंय. कुठलं पिस्तूल? तेच सर्जेरावानं दिलेलं. मैं बोल रही हूं ना, हसीना मध्येच म्हणाली, सर्जेराव ने कोई पिस्तूल नहीं दिया. भाई साहब को बोलने दो ना. ती म्हणाली, बोलो भाई साहब, सर्जेराव ने पिस्तूल दिया है या नहीं? दिया था. राजाराम म्हणताच, अहो काय सांगताय हे? हसीना म्हणाली. तशी शबाना तिला म्हणाली, दीदी आप कुछ न बोलो प्लीज, भाई साहब को बोलने दो. भाई साहब इन्होंने वो पिस्तूल मांगा है. मेरे पास नहीं पिस्तूल नहीं है. अभी तो आपने बताया कि सर्जेराव ने पिस्तूल दिया है और अब कैसे कहते हो पिस्तूल नहीं है? हां, सर्जेरावनं मला पिस्तूल दिलं होतं, पण ते माझ्याजवळ नाही. नाही म्हणजे? नाही म्हणजे नाही, माझ्याजवळ ते नाही. कुठं गेलं मग ते? कुणाला दिलं? ते मी टाकलं. काय टाकलं? कुठं टाकलं? का टाकलं? कारण मला या सगळ्या झमेल्यातनं बाहेर पडायचं होतं. म्हणजे आहे, मला नकोय ही दंगल, नकोय मला ही दुश्मनी नकोय, म्हणून मी टाकलं ते पिस्तूल. आता माझा काही संबंध नाही कशाचीच. पण टाकलं कुठं तुम्ही ते?
टाकलं, एका कचराकुंडीत फेकून दिलं मी. विश्वास नाही बसत, पण मी खरं सांगतोय, मी खरंच टाकलंय ते. मला या सगळ्याचा कंटाळा आलाय. बस मला शांततेनं जगायचं आहे. मला एक बायको आहे, एक मुलगा आहे, मला माझा संसार आहे, चांगली नोकरी आहे. ह्या दंगलीला विटलोय मी. थोडे दिवस मी भरकटलो होतो हे खरं आहे, पण मी आता बदललोय. मला मला शांती हवी आहे, कुणाशी दुश्मनी नको आहे. उद्या माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या बायको मुलानं काय करायचं? कोण आधार देईल त्यांना? हिंदू की मुस्लिम, की गल्लीतले पुढारी, की दंगली पेटवणारे समाजकंटक? कुणी विचारणार नाही. मला माहीत आहे. जिवंत आहेत की मेलेत हेही कुणी पाहणार नाही. जाळपोळ, बॉम्बस्फोट, चाकू सुऱ्यांचा वापर करून धर्माच्या नावाखाली माणसांना मारा असं कुठलाही देव सांगत नाही, कुठलाही धर्म सांगत नाही. हे वेगळंच राजकारण असतं आणि माणसं त्यालाच धर्म समजून दंगली करतात. निष्पाप लोकांना मारून त्यांचं जीवन उद्ध्वस्त करतात. मला मला या सगळ्यांतून बाहेर पडायचं आहे, म्हणून म्हणून मी ते पिस्तूल टाकलं. सच्ची बात है, शबाना म्हणाली. मी पण हेच सांगत असते नवऱ्याला, पण तो ऐकत नाही. कोण जाणे याचा शेवट काय होणार आहे. अल्लाच्या मनात काय आहे कुणास ठाऊक. कुछ नहीं होगा भाभी, हसीना म्हणाली. तू चिंता मत कर, सब ठीक हो जाएगा. भाभीला काही चहा वगैरे देशील का नाही? राजाराम म्हणाला. नको नको, शबाना म्हणाली आणि तिनं राजारामला पुन्हा एकदा विचारलं, भाई साहब खरंच पिस्तूल तुमच्याजवळ नाही? खरंच सांगतो भाभी, मी टाकलं ते. कसे? कसमसे, राजाराम म्हणाला. शपथ सांगतो, मला या दंगलीत पडायचं नाही म्हणून मी ते टाकलं. अच्छा, मैं चलती हूँ, शबाना म्हणाली. भाभी चाय तो लो. नहीं, मैं जाती हूँ. ती उठली. वो राह देखते होंगे, असं म्हणाली. मुझे डर लग रहा है. कैसा डर? पता नहीं वो क्या कहेंगे. भाई साहब ने पिस्तूल फेंक दिया इसका तो वो यकीन भी नहीं करेंगे. और और क्या? मैं खाली हाथ गई तो मुझे भी मारेंगे. तू क्या करेगी? तेरा क्या कसूर इसमें? चाहे कुछ भी हो, कसूरवार तो औरत ही होती है ना. मालूम नहीं अल्लाह के मन में क्या है.
तू बिलकुल चिंता मत कर, कुछ नहीं होगा. मेरा नसीब जो होगा सो होगा. अगर पिस्तूल मिल जाता तो वो खुश होते. निराश मनाने शबाना घरातून गेली. हसीनाला तिची काळजी वाटायला लागली. शबाना घरातून गेल्यानंतर राजाराम हसीनाला म्हणाला, तू म्हणालीस ते बरोबर आहे. सर्जेराव एक नंबरचा नालायक माणूस आहे. इथं मला फितवून पिस्तूल देऊन गेला आणि तिकडं तुझ्या भावाला जाऊन सांगितलं की पिस्तूल मागून घे म्हणून. म्हणजे बघ, मला पिस्तूल दिल्याचं तुझ्या भावाला सांगून त्यानं बरोबर डाव टाकला. मी पिस्तूल दिलं तर का दिलंस म्हणून मला धारेवर धरणार, बायकोचा गुलाम म्हणून वैऱ्याशी हात मिळवलास म्हणणार, आणि नाही दिलं तर मी पिस्तूल दिलं नाही म्हणून तुझ्या भावाला पेटवणार आणि स्वतः मजा बघत बसणार. पुन्हा काही विचारायची सोय नाही. भांडण काढून प्रतिस्पर्ध्याला जाऊन भलतं सलतं सांगून गैरसमज वाढवून भांडणं पेटवणार, दंगलीत स्वतःचे हात धुवून घेणार. अशा माणसांपासून चार हात लांब राहायला पाहिजे. Thanks Hasina, माझे डोळे उघडलेस तू. अहो thanks कसले म्हणता? हसीना म्हणाली, तुम्ही समजून घेतलं हेच माझ्यासाठी जास्त आहे. भाईजांनाही समजून घ्यायला हवं. बिचारी भाभी. खरं तर सगळ्याच लोकांनी विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. जातीय दंगली पेटवून स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या संधी साधूंना त्यांची जागा दाखवली पाहिजे. मग ते राजकारणी असोत की गल्लीतले पुढारी असोत की वैयक्तिक सूड उगवणारे सर्जेरावासारखे लोक असोत. नवऱ्यात झालेल्या परिवर्तनाने हसीनाचे मन भरून आले. वाटले सगळ्यांनीच असा विचार केला तर दंगल क्षणात शांत होईल. पण पण हे व्हावे कसे? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.